माथा तेव्हा सोडविना तेव्हा सोडविना. यमाचे यमदंड बैसतील माथा
तेव्हा तुझ रक्षिता
कोण आहे, तेव्हा तुझ रक्षिता कोण आहे.
मारिती जोडिती तोडिती निष्ठुर,
मारिती जोडिती तोडती निष्ठुर, मारिती जोडिती तोडिती निष्ठुर,
मारिती जोडिती तोडिती निष्ठुर.
यमाचे किंकर भाऊ साल,
ये माझे किंकर बहुसाल, ये माझे किंकर बहुसाल.
दिवस मावडायच्या आत आपणाला घरी पोचायचं आहे. आपलं घरी कोणीतरी वाट पाहत आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
आधार घेतलेला आहे निळोबारायांचा. प्रकरण आहे काला. साधू संत ऋषी मुनी जपी तपी संत महानुभाव, तुमचे आपले आजोबा पंजोबा आई वडील ज्या मार्गानं गेले त्या मार्गानं जावं का भलत्याच मार्गाने जावं? आपले वाडवडील, आपले आजोबा पंजोबा, आपली परंपरा, आपले वंशज ज्या मार्गानं गेले, ज्या रस्त्यानं गेले त्याच रस्त्यानं आपण जावं का मनमानी?
मार्ग दावून गेले आधी, मार्ग दावून गेले आधी.
जया
तेथे पंथे चालू जात.
आमचे वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती, यरते अनुष्ठती सामान्य सकळ ज्ञानेश्वर
महाराज की जय.
जातीवंत ब्राह्मणाचा मुलगा, जातीवंत कुलकर्णी कुटुंब, गड्यात जानव, माथ्याला शेंडी, कंपाडाला अर्धपुंड्र, हातात पंचांग, कोणी बोलवलं तर जायचं, दिलं त्याच्यावर प्रपंच भागवायचा.
मंत्रतंत्र त्यांना सांगायचे, त्यांच्याकडे जाऊन होम हवन सत्कर्म करायचं, त्यांना सांगायचं आणि आपलं जीवन जगायचं. जातीवंत ब्राह्मणाचा मुलगा धुळ्याच्या एसटी स्टँडच्या बाहेर, एसट्या आत शिरतात, बाहेर जातात, बाजूला साईडला एसटी गेटच्या बाजूला चांभाराचा जर व्यवसाय करत असेल, पुटाळांना पालिश मारत असेल, पुटाळांचा जर व्यवसाय करत असेल, मी तरी म्हणतो त्यानं झाडाला फास घेऊन मारावं. धर्म बुडव्या आहेस तू. येता कदाचित अज्ञान जीव म्हणत असेल पोटासाठी करावं लागतंय, झाडाला गडफास घ्यावा. तू कोणाचा मुलगा आहेस बोल? जातीवंत ब्राह्मणाचा. आणि पोटासाठी काय करतोस? पशुची या घरी नाही अन्न
करी नारायण त्याची चिंता करी नारायण.
पशुची या घरी नाही अन्न सामुग्री, त्यांची चिंता करी.
चिंता करी नारायण.
तू त्याचा आहेस, तू त्याचा आहेस, तो तुझा आहेस. पोत्यावर झोपून येता कदाचित परिस्थिती प्रतिकूल अनुकूल असू शकते. येता कदाचित पोत्यावर झोपवायचा प्रसंग येईल, झोपण्याचा प्रसंग येईल, उपवाशी पोटीनं राहण्याचा प्रसंग येईल. उपवाशी उठवणार, उपवाशी झोपून देणार नाही, पण जातीवंत ब्राह्मणाच्या लेकानी चांभाराचा व्यवसाय करू नये. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आपल्या वाडवडिलांना कोणचा मार्ग गाठला, कोणत्या मार्गानं त्यांनी वाटचाल केली, कोणत्या मार्गाने गेले आपले वाटचाल, त्यांचा व्यवसाय, त्यांचा बिझनेस, त्यांचा धंदा, त्यांचं मूळ काम कोणत्या मार्गाने गेले, काय केलंय त्यांनी, आम्ही कोणत्या मार्गाने चाललोय, काय करतोय आम्ही. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण,
ज्ञानदेव माने निवृत्ती निर्गुण,
ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण.
दिदले संपूर्ण माझे हाती,
माझे हाती,
संपूर्ण माझे हाती,
दावे संपूर्ण माझे हाती.
हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना.
हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना.
प्रकरण आहे काल्याचं, अनुभव आहे निळोबाराय. आपण निळोबारायांचे वारसदार आहोत. आपण जगद्गुरु संत तुकोबारायांचे वारसदार आहोत. आपण माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचे वारसदार आहोत. आपण हंस ब्रह्म अत्री दत्तात्रय नारायण महाराज जालवणकर लक्ष्मण बलभीम सखायानंद महाराज विदेही शांतामाई बंडोबा महाराज कुडके केरोबा महाराज शिंदे भाऊसाहेब महाराज चव्हाण रामदास शेठ महाराज बुधवारे या पवित्र मालिकेतील आपण वारसदार आहोत. नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, सखयानंद माऊली.
बाबा माऊली लक्ष्मण बाबा माऊली बलभीम बाबा माऊली सकयानंद माऊली.
सगळ्यांना म्हणा नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, हो सखयानंद माऊली. टाळ्या वाजवा, आनंदानं म्हणा, आनंदानं म्हणा.
नारायण बाबा माऊली लक्ष्मण बाबा माऊली बलभीम बाबा माऊली सकयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, हो सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली लक्ष्मण बाबा माऊली बलभीम बाबा माऊली सखयानंद माऊली.
वावटे वावटे. नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, हो सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली लक्ष्मण बाबा माऊली बलभीम बाबा माऊली सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, हो सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली लक्ष्मण बाबा माऊली बलभीम बाबा माऊली सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, हो सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, सखयानंद माऊली.
टाळ्या वाजवा. शांतामाये माऊली बंडो बाबा माऊली.
शांतामाई माऊली, बंडो बाबा माऊली.
शांतामाये माऊली बंडो बाबा माऊली.
शांतामाई माऊली, बंडो बाबा माऊली.
श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, नारायण बाबा माऊली हो रोहिदास बाबा माऊली.
आ श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, नारायण बाबा माऊली, रोहिदास बाबा माऊली.
माये माऊली श्रीपाद बाबा माऊली बा माऊली हो
आ श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, नारायण बाबा माऊली, रोहिदास बाबा माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली हो सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, सखयानंद माऊली.
होऊ दे होऊ दे. नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली हो सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, सखयानंद माऊली.
संत संतामाये माऊली बंडो बाबा माऊली.
बाबा शांतामाई माऊली, बंडो बाबा माऊली, शांतामाई माऊली, बंडो बाबा माऊली. हा केरो बाबा माऊली, श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, रामदास केरो बाबा माऊली, श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, हो नारायण बाबा माऊली.
रोहिदास बाबा माऊली.
केरो बाबा माऊली, श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, नारायण बाबा माऊली. केरो बाबा माऊली, श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, नारायण बाबा माऊली. केरो बाबा माऊली, श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, नारायण बाबा माऊली. केरो बाबा माऊली, श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, नारायण बाबा माऊली. केरो बाबा माऊली, श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली, नारायण बाबा माऊली, नारायण बाबा माऊली, नारायण बाबा माऊली.
श्रीपाद महाराज
की जय.
भाग्यवान आहोत आपण. आपली मनमानी नाही, आपणाला परंपरा आहे. आपण मोकार नाही.
वावराला ज्याप्रमाणे सातबार आहे, परंपरा आपल्या जीवनामध्ये सातबार आहे.
ज्ञानोबाची सांगितली ख्याती लवलाई, आमचे मत तुम्हा काही सांगणे नाही, तुम्हा काही
सांगणे नाही.
ज्ञानोबाची सांगितली ख्याती लवलाई, आमचे मत तुम्हा काही सांगणे नाही, आमचे मत
तुम्हा काही सांगणे नाही.
मोजता येत नाही जगाच्या मापान, आई मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढ्या प्रेम दिलंय श्रीपाद बाबान, एवढ्या प्रेम दिलंय रामदास बाबान, मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत
नाही जगाच्या
एवढं प्रेम दिलंय श्रीपाद बाबान,
एवढं प्रेम दिलं रामदास बाबांना.
महाराजांच्या लेकरांना पण अवस्था होते, महाराजांच्या लेकरांना पण अवस्था होते, होते का? महाराज लोकांच्या परिवाराला देखील अवस्था होते. देवभावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा, देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा, देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा, देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा, देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा, देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा,
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा, देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा.
आम्हाला परंपरा आहे. मंडपाच्या बाहेर जे नावं ठेवणारी माणसं आहेत, जे नावं ठेवत असतील त्यांना परंपरा नाही. आपला आव्हान आहे महाराष्ट्रामध्ये, कीर्तनकार महाराज असू द्या नाही तर ब्रह्मदेवाचा नाना असू द्या, ज्या अर्थी तुम्हा या भाव अवस्थेला नावं ठेवत असत्याल तुम्हाला परंपरा नाही, तुमची मनमानी चालली, मनमानी. तुमचा गचंड धरणारा कोणी पैदा झाला नाही म्हणून तुमची मनमानी.
दुर्जनाने बरे केले, दुर्जनाने बरे केले, दुर्जनाने बरे केले, पुण्य टाकून पाप नेले.
दुर्जनाने बरे केले, दुर्जनाने बरे केले, दुर्जनाने बरे केले, दुर्जनाने बरे केले,
पुण्य टाकून पाप नेले, पुण्य टाकून पाप नेले,
पुण्य टाकून पाप नेले, पुण्य टाकून पाप.
ती आमच्यामध्ये बहीण आहे आमची, बघा तिला दाखवा बरं. ती ती कमीत कमी आज ऐंशी वर्षाची आमची बहीण आहे बघा, ऐंशी वर्षाची बहीण आहे ती आमची. तिला बसवा, ती चष्मा बसवा. रोटवदवरून आलेली आहे ती, ती माझी बहीण आहे. मी चौथ्या नंबरचा आहे त्या बहिणीपेक्षा, मारू आबांच्या पेक्षा ती मोठी आहे. म्हणजे महाराजांच्या बहिणींना, भावांना, महाराजांना, त्यांच्या पोरांना, त्याच्या बायकोला अवस्था होते होते का?
परिवार
माझी ऐंशी वर्षाची बहीण आहे ती. नावं ठेवणार आहोत तुम्हाला लाजा नाही वाटत का रे? लाजा नाही वाटत? जीव जसा जसा हळू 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 शिवापर्यंत पोहोचतो, जीव शिवाचं ऐक्य हळू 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 स्वरूपापर्यंत जेव्हा रूप पोहोचत. सांगितलं काय कधी तुम्हासनी? जीव जसा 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 शिवालगत जातो, जशी लेक आईच्या जवळ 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 जाते, आणि जवळ गेल्यानंतर काय होतंय, काय होतंय? अंगी प्रेमाचे
भरते, अंगी प्रेमाचे भर.